श्रीस्वामीसमर्थ गेल्यावर्षी खूप अडचणी आल्या पण स्वामींची साथ होती. स्वामी समर्थ म्हणेन हार मानू नको. सगळं संपलं होतं असं वाटत होतं तेव्हा स्वामी होते. खूप दुःख होतं. गेल्या वर्षाचा शेवट म्हणजे स्वामी समर्थाच्या चरणी. खूप सहन केले पण स्वामी होते. स्वामी पाहत होते. स्वामी म्हणजे एक आपलं. स्वामींचे नामस्मरण केले तेव्हा स्वामी माझ्याबरोबर होते. गेल्या वर्षी अनेकांसाठी खूप कठीण गेलं. कोणासाठी आजार, कोणासाठी आर्थिक आर्थिक अडचणी, तर कोणासाठी नात्यामधला विश्वास तुटला. अनेक वेळा असं वाटलं आता काही उरलं नाही, पण स्वामी होते. देव सोडून गेला की असं वाटतं. स्वामी होते. स्वामी म्हणतात मी तुझ्या प्रत्येक अश्रूंचा साक्षीदार आहे. तू हार मानू नकोस. हा व्हिडिओ त्याच्यासाठी आहे जे खूप सहन करून शांत राहिले, खूप मनाला शांती दिली. जो रोज मनात वेदना घेऊन झोपला, मनाला वेदना घेऊन झोपला आणि जे आजही स्वामींवर विश्वास ठेवता. स्वामींवर विश्वास ठेवा, स्वामींचे नामस्मरण करा. स्वामी आपली परीक्षा घेता पण आपण स्वामींना सोडायचं नाही. स्वामी आपली प्रत्येक वेळेस परीक्षा घेता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कदाचित स्वामींचा संदेश तुमच्यासाठी असेल. उद्या स्वामींचं नामस्मरण करा. स्वामी सगळं काही स्वामींसाठी. आजचा दिवस म्हणजे स्वामींसाठी करा. सुरुवात ही स्वामींपासून करा. जे गेले ते विसरा, जे येणार आहे ते स्वामींवर सोडा. स्वामी आहे. स्वामी म्हणतात धीर सोडू नको, मी तुझ्याबरोबर आहे. तुझं मन खूप थकलं आहे. प्रयत्न करून यश दिसत नाही म्हणून तू निराश झालेला आहे. पण लक्षात ठेव, मी तुझ्या प्रत्येक श्वासासोबत आहे. तू एकटा नाही आहे. तुझ्या डोळ्यातील अश्रू मला दिसतात. तुझ्या मनातील प्रश्न मला ऐकू येतात. मी तुला थांबवायला नाही तर घडवायला उशीर करत आहे. कारण जे मिळणार आहे ते साधं नाही, ते टिकणारं आहे. लोक तुला समजून घेत नाहीत पण त्याच्यामुळे तुझी श्रद्धा अधिक खोल झाली आहे. आज संयम ठेव, आज शांत राहा, आज फक्त माझं नाव घे. कारण ज्या क्षणी तू पूर्णपणे माझ्यावर विश्वास ठेवशील त्याच क्षणी तुझं नशीब बदलायला सुरू होईल. मी आहे, मी होतो, मी कायम तुझ्याबरोबर राहीन. श्री स्वामी समर्थ. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर, लाईक, कमेंट करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.